ते दिसत नाहीये. येतंय का लक्षात? हे सगळं कव्हर करा. पण तुम्ही जर पाठीमागच्या बाजूने बघितलं तर सुरुवातीला गढूळ समुद्र दिसतो, बरोबर की नाही? त्याच्या शेजारी तुम्हाला हिंदी महासागराचं पाणी दिसतंय. परत थोडासा हिरवट पट्टा आलाय बंगालच्या उपसागराचा, म्हणजे अरबी समुद्र, हिंदी समुद्र आणि बंगालचा उपसागर, हे तीन मिलन झालेला हा खडक आहे, त्याच्या मध्यावरती आपण बसलेलो आहोत. आणि इथं येण्यासाठी स्वामी विवेकानंदाने हेच ठिकाण का निवडावं याची एक मोठी महती असल्याशिवाय राहणार नाही. त्या इतिहासात आपण जातो. आता तिथं विवेकानंदांनी उडी मारली, पोहत पोहत त्या खडकापर्यंत आले, ते ध्यानस्थ झाले सन 1892, बरोबर का? 1892. आणि ती तारीख होती 25, 26 आणि 27, 3 दिवस ते ध्यानस्थ झाले. डिसेंबर, तुम्ही इथं ध्यानस्थ झालाय त्याच तारखेला स्वामी विवेकानंद इथं ध्यानस्थ झाले होते. ती तारीख होती 25 डिसेंबर, 26 डिसेंबर आणि 27 डिसेंबर. जीवनाचं एक वेगळं ज्ञान स्वामी विवेकानंदांना ध्यानस्थ झाल्यानंतर कळालं, मिळालं. त्यातून त्यांनी जे लेखन केलं ते आपण पाहतो. त्यानंतर स्वामी विवेकानंद इथल्या ध्यानस्थ वृत्तीनंतर जगभरात प्रसिद्ध झाले. तिथून पुढे त्यांना शिकागोला बोलावलं गेलं त्या धर्म परिषदेमध्ये, बरोबर की नाही? तिथून माघारी आल्यानंतर स्वामी विवेकानंद निवर्तल्यानंतर तिथं यांचं चांगला पुतळा असावा असं नंतरच्या सरकारला वाटलं आणि मग हे सगळं मंदिर उभारलं गेलं. याचा दगड हा लांबाहून मागवलेला आहे, हा इथला दगड नाही. काही टनांमध्ये जहाजांच्या साह्याने हा दगड इथं आणण्यात आला. अतिशय सुंदर त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की विवेकानंद जिवंत वाटतात, विवेकानंद जिवंत वाटतात. तर ते विवेकानंदांचा पुतळा आपल्याला भरपूर काही सांगून जातो. तिथं फोटोग्राफी अलाउड नाही. दुसरी गोष्ट, आता विवेकानंदांविषयी तुम्ही इंटरनेटवरती वाचा, पुस्तकांमध्ये वाचा. ज्याने विवेकानंद वाचणार, जो विवेकानंद वाचणार तो महान होणार, याच्यात शंका नाही. अशा स्वामी विवेकानंदांच्या ठिकाणी आपण नतमस्तक झालेलो आहोत. दुसरं, या दाक्षिणात्य संस्कृतीचं विशेष आहे, तुमच्या उजव्या हाताला जो पुतळा दिसतोय तो तमिळ संत कवी तिरुवल्लूर यांचा पुतळा आहे. जर आपण अख्ख्या भारतामध्ये बघायला गेलं तर आपल्याच एखाद्या संत कवीचा पुतळा असावा असं इथल्या माणसांना वाटणं आणि हा प्रचंड असा पुतळा उभारणं हे भारतातलं एकमेव उदाहरण आहे. सरदार वल्लभभाई पटेलांचा आहे, पण त्यांचा त्याग वेगळा आहे. पण आपल्याच एखाद्या कवीचा एवढा मोठा पुतळा असावा हे या लोकांकडून शिकण्यासारखं आहे. तमिळ प्रसिद्ध कवी आहेत, त्यांचं नाव आहे तिरुवल्लूर. काय नाव आहे? तिरुवल्लूर. त्याचबरोबर या डाव्या बाजूला जे दिसतंय ते कन्याकुमारी देवीचं मंदिर आहे. खरी प्रसिद्धी त्यांची इथून सुरुवात होते. कन्याकुमारी का म्हणायचं तिला? कारण ती शेवटपर्यंत कुमारी राहिली, तिचं लग्नच झालं नाही, तिचं लग्न झालं नाही. भरत नावाचा राजा होता, राजाचं नाव भरत नावाचा राजा होता. त्या राजाला 8 मुली आणि एक मुलगा होता.
त्याचं सगळं विभाजन करताना एका मुलीच्या म्हणजे कन्याकुमारी देवीच्या वाट्याला दक्षिण भारत आला. दक्षिण भारतावर तिने खूप चांगलं राज्य केलं आणि एक राक्षस होता, त्याचं नाव मला आठवत नाहीये, तर त्या त्या राक्षसाला भगवान शिवशंकरांचं वरदान होतं. काय वरदान होतं? की तुला जर मारलं तर अविवाहित बालिकाच मारेल, दुसरं तुला कोणी मारू शकत नाही. त्यामुळे देवांपुढे सुद्धा पेच पडला होता. जसं आपण खंडोबाचं वर्णन करतो, जसं आपण महाबळेश्वरचं वर्णन करतो, त्या पद्धतीने मग देवांपुढे पेच पडला होता की या राक्षसाला मारायचं कसं. पण कन्याकुमारी देवीची इच्छा होती की माझं लग्न, कन्याकुमारीला पार्वतीचा अवतार मानतात, की माझं लग्न हे शंभो शिवशंकरांबरोबर झालं पाहिजे. ते कुणी होऊन दिलं नाही, तर ते नारदांनी होऊन दिलं नाही. कुणी होऊन दिलं नाही? नारद मुनीने ते लग्न होऊन दिलं नाही. त्याला एकच कारण होतं. काय कारण होतं? जर या राक्षसाचा वध करायचा असेल तर कन्याकुमारीचं लग्न झालेलं चालणार नाही. मग नारदाने ते लग्न होऊन दिलं नाही याला एक चांगलं कारण होतं. जर या सगळ्या पृथ्वीवर ते वाचवायचे असतील, देवादिकांना वाचवायचं असेल तर राक्षसाचा वध झाला पाहिजे. राक्षसाला कोणीतरी सांगितलं कन्याकुमारी दिसायला फार सुंदर आहे, कन्याकुमारी दिसायला सुंदर आहे. राक्षसाने कन्याकुमारी देवीच्या पुढं एक मागणं पाठवलं की मला तू माझ्याबरोबर ते लग्न कर. कन्याकुमारीला त्याचा राग आला, कन्याकुमारीला त्याचा राग आला आणि कन्याकुमारीने ते एक विशिष्ट असं शस्त्र आहे ते फिरत फिरत गेलं, बरोबर की नाही? आणि त्या शस्त्राने त्या राक्षसाचा काय झाला? वध झाला. शेवटी तो राक्षसही गेला. कन्याकुमारीचं लग्न भगवान शिवशंकरांबरोबर झालं नाही. कन्याकुमारी अखेरच्या क्षणापर्यंत तशीच राहिली. त्यानंतर कन्याकुमारी इथं ध्यानस्थ झाली. तेच हे कन्याकुमारी देवीचं मंदिर. त्याचा एकच दरवाजा उघडा असतो, पाठीमागचा दरवाजा त्याचा कधी उघडला जात नाही. कुठला तरी एक दरवाजा आहे तो कधीच उघडला जात नाही. त्याची काही नैसर्गिक कारणं आहेत, भौगोलिक कारणं आहेत, ते तुम्हाला नंतर वाचायला मिळतील. अशा सुंदर ठिकाणी आपण आलेलो आहोत. फार चांगल्या मुद्रेने मन अतिशय शांत आणि चांगलं ठेवून इथं ध्यानस्थ व्हा, इथं कपाळ टेकवा. नंतर आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. ठीक आहे, thank you. आता उठा.